निवृत्त सैनिकाने आपली 4 कोटी रुपयांची संपत्ती एका मंदिरात दान केल्याची घटना समोर आली आहे. संपत्ती आणि पैशांसाठी बायको आणि मुलींकडून वारंवार अपमानास्पद वागणूक मिळत होती. त्यामुळे फौजीने मंदिरालाच सगळी संपत्ती दान केली. तामिळनाडूतील तिरुवन्नमलई जिल्ह्यात ही घटना घडली आहे. 4 कोटींची संपत्ती दान करणाऱ्या फौजीचे नाव एस विजयन असं आहे. विजयन यांनी 4 कोटींच्या संपत्तीची कागदपत्रे मंदिराच्या दानपेटीत टाकली. कुटुंबियांकडून मंदिराकडे ही कागदपत्रे मागण्यात आली, पण मंदिराने ती देण्यास नकार दिला. तामिळनाडूतील तिरुवन्नमलई जिल्ह्यातील अरणमिगु रेणुकांबाल अम्मन मंदिरात 65 वर्षीय निवृत्त सैनिक एस विजयन यांनी आपली 4 कोटी रुपये किमतीची मालमत्ता दान केली. विजयन यांनी आपल्या मुलींकडून वारसा हक्कावरून झालेल्या अपमान आणि दुर्लक्षामुळे हा निर्णय घेतला. विजयन यांनी आपल्या मालमत्तेची कागदपत्रे मंदिराच्या दानपेटीत टाकली. तामिळनाडूमध्ये ह्या प्रकरणाची जोरदार चर्चा होत आहे. विजयन यांची पहिल्यापासूनच रेणुकांबाल अम्मन मंदिरात जवळीक होती. ते नेहमी पूजा करण्यासाठी आणि दर्शनासाठी मंदिरात जात होते. पण मागील 10 वर्षापासून कौटुंबिक वाद सुरू होता. ते पत्नीपासून वेगळे राहत होते आणि त्यांना कुटुंबातील कोणीच पाहत नव्हते. मुलींकडून वारसा हक्कावरून सतत दबाव आणि अपमान सहन करावा लागत होता. त्यामुळे संतापलेल्या विजयन यांनी संपत्ती दान करण्याचा कठोर निर्णय घेतला. विजयन यांनी मंदिराजवळची 3 कोटींची मालमत्ता आणि दुसरी 1 कोटींची मालमत्ता मंदिराला दान केली, ज्यामध्ये जमीन आणि घराचा समावेश आहे. एस विजयन, माझ्या मुलींनी माझा अपमान केला. अगदी माझ्या दैनंदिन गरजांसाठीही मला त्रास दिला. मी माझी मालमत्ता मंदिराच्या नावे कायदेशीररित्या नोंदवणार आहे आणि हा निर्णय मी मागे घेणार नाही. 24 जून रोजी मंदिरातील कर्मचाऱ्यांनी दानपेटी उघडली. त्यावेळी विजयन यांची कागदपत्रे पुजाऱ्याला मिळाली. त्यासोबत विजयन यांनी लिहिलेली एक चिठ्ठीही होती. स्वेच्छेने ही मालमत्ता मंदिराला दान करत असल्याचा उल्लेख चिठ्ठीमध्ये आहे, असे मंदिराकडून सांगण्यात आले. एम सिलंबरसन, मंदिराचे कार्यकारी अधिकारी म्हणाले की दानपेटीत कागदपत्रे टाकल्याने मालमत्ता आपोआप मंदिराच्या मालकीची होत नाही. यासाठी विजयन यांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. एस विजयन यांच्या कुटुंबाने मालमत्ता परत मिळवण्याचा प्रयत्न केला. मुलींनी मंदिरात येऊन आपला हक्क सांगितला, पण मंदिर प्रशासनाने ही मालमत्ता कायदेशीररित्या मंदिराच्या नावे नोंदवली जाईपर्यंत कोणताही निर्णय घेण्यास नकार दिला. हिंदू धार्मिक आणि धर्मादाय संस्था विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ही मालमत्ता सुरक्षित ठेवली जाईल आणि कायदेशीर प्रक्रियेनंतरच पुढील निर्णय घेतला जाईल.